Hello everyone, welcome to my YouTube channel. तर आज माझा बड्डे आहे आणि आज बड्डेमुळं आजचा ब्लॉग थोडासा स्पेशल असणार आहे. तर आज सकाळी सकाळीच झेंडावंदनसाठी सकाळी मी गेली होती ऑफिसला आणि ऑफिसमध्ये मस्तपैकी झेंडावंदन झालं. त्यानंतर बेस्ट लोकांना अवॉर्ड्स वगैरे देण्यात आले आणि त्यानंतर माझं छोटंसं Celebration, बर्थडे Celebration माझ्या फ्रेंड्स लोकांनी केलं होतं. आणि मग नंतर ऑल डे असा स्पेंड झाला आणि आज फॅमिलीसोबत थोडा टाईम स्पेंड करावा म्हणून आज आम्ही बाहेर जेवायला जातो आहे. तर माझी मम्मी पप्पा थोडं बाहेर गेलेत, तर ते आले की आम्ही लगेच निघणार आहोत. तर तोपर्यंत मी तयार. सो गाईज, आता आम्ही घेतला एक Cake आणि आता आम्ही निघतोय जेवायला हॉटेलमध्ये. तर जस्ट आता आम्ही Cake घेतला आणि आता आम्ही चाललोय जेवायला. पहा, ब्लॉग कंटिन्यू करा. अरे अरे, हळू घे. इथं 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 पुढं. पुढे आहेत ते, लक्ष द्या.
आम्ही पोहोचलो होतो केडगावच्या अर्चना हॉटेलला. आम्ही आलो होतो जेवायला. तर जस्ट आत्ताच पोहोचलो आहे. तर आता जाणार आहे आत आणि पाहू आता आम्ही काय काय घेतो आहे. तर स्टे कनेक्टेड गाईज.
सो आता आम्ही आलो आहे Hotel archna ला.
हा, अरे संपलं. आणायला पाहिजे होती. Happy birthday to you.
नाही नाही. हा, जाऊ दे जाऊ दे. हा, खा. हा. हा, थांब, खाते ती आधी. झालं का? बरं मग. टायमिंग त्याच्यात फाका बिका काय दिसतंय आता? आता घेऊन आले ते सगळे बंद करून ठेवले. काय पिशवीत बंद करून आता घेऊन येते मग परत त्यांना मागायला जायला.
इकडे बघा.
खाली बघा ते कसं.
इकडे बघा इकडे. व्हिडिओ आहे, व्हिडिओ, फोटो नाही. तर जस्ट ऑर्डर आली आहे.
जस्ट आमची ऑर्डर आली आता. आता आम्ही जेवण करणार आहे. हाय करा. अय्या, इकडे बघ ना जरा. आमचे पप्पा बघतात मोबाईल. आता आम्ही चाललोय घरी. जेवण वगैरे झाले, आम्ही थोडेसे फोटो काढले, व्हिडिओज घेतले आणि आता आम्ही घरी चाललोय. मस्त टाइम स्पेंड झाला, खूप छान जेवण वगैरे झालं. आणि आता आम्ही जाणार आहे घरी. तर ब्लॉग कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा आणि खूप खूप शेअर करा.
नाही तर रोज टेन्शन खाल्लं.